नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की MAHA N G O federation आज पंधरा ऑगस्टला तीन वर्ष पूर्ण करणार आहे आणि याच्यामध्ये MAHA N G O फेडरेशननी सर्व सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यासाठी नेहमी काय जास्तीत जास्त देता येईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील होतो आणि आहे आणि राहणार आहे. आज पंधराशे एन जी ओ आपल्या MAHA N G O फेडरेशनला जुडलेले आहेत आणि काही ना काही निमित्ताने त्यांना सपोर्ट करायचा, त्यांना उभं करायचं, त्यांनी त्याच्या पायावर उभं राहून पुढची सेवा करायची ह्या उद्देशाला धरून आपण आजपर्यंत काम करत आलेलो आहे. आणि असंच मला वाटतं की हेच काम आपण आज अजून थोडंसं पुढं नेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सामाजिक कार्यकर्त्यांचं सक्षमीकरण किंवा सामाजिक संस्थांचं सक्षमीकरण हे कसं करता येईल याच्यासाठी आपण बी एस डब्ल्यू करतो, एम एस डब्ल्यू करतो, त्याच्यासाठी मोठमोठ्या कॉलेजेसमध्ये जाऊन कोर्स करतो, परंतु ते सगळं थेरेटिकल आहे. आपण जो कोर्स आज MAHA N G one design केला आहे तो अतिशय प्रॅक्टिकल आहे आणि मला खात्री आहे की आपण ह्या दोन आपण जे मागी मागे आत्तापर्यंत दोन कोर्स आपण ऑर्गनाईज केले आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आला, परंतु त्याच्यात खूप अडचणी अशा आल्या की साताऱ्यावरून कोणाला करायचं आहे, कोल्हापूरवरून कोणाला करायचं आहे, विदर्भातून कोणाला करायचं आहे, तर त्यांना पुण्याला येऊन कोर्स करायची शक्य होत नव्हतं. त्यांना खूप इच्छा होती, सगळ्याच एन जी ओंना खूप इच्छा होती आणि ह्या कोरोनामुळं आज आपण बघतोय की फिजिकली प्रेझेन्स राहणं खूप अवघड आहे. म्हणूनच MAHA N G O federation ह्या तीन वर्षाचं संकल्पपूर्तीनंतर एक पाऊल पुढे टाकतंय आणि येत्या पंधरा ऑगस्टपासनं आपण ऑनलाईन कोर्स आपण सुरू करतोय सामाजिक संस्थेच्या किंवा सामाजिक कार्यकर्त्याच्या सक्षमीकरणासाठी. मित्रांनो, यामध्ये काय तुम्हाला मिळणार आहे किंवा काय तुम्ही याच्यातून शिकणार आहे, तर मी नेहमी सांगत असतो की सामाजिक संस्था जर उभी करायची असेल आणि चांगलं काम करायचं असेल समाजामध्ये तर चार पिलर आहेत. पहिलं, म्हणजे व्हॉलेंटियर्स लागतात. ते व्हॉलेंटियर्सशी कसं कॉर्डिनेट करायचं, कसे व्हॉलेंटियर्स जमा करायचे, त्याच्याशी रिलेटेड या कोर्समधून तुम्हाला अतिशय सुंदर माहिती मिळणार आहे. दुसरं टेक्निकल सपोर्ट, म्हणजे आपण ट्वेल्व ए असेल, ए टी जी असेल, नीती आयोग असेल, अनेक असतील, किंवा डॉक्युमेंट कसे करायचे, प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा, सी एस आर फंड कसं घ्यायचं, ह्याच्यासाठी लागणारे सगळं technical support, document support, documentary support, ते सुद्धा एक उत्कृष्ट सी ए आपल्याबरोबर संवाद साधून त्याच्याबद्दल आपल्याला या कोर्समध्ये सगळी माहिती देणार आहे, आपल्याला शिकवणार आहे. तिसरं गव्हर्नमेंट सपोर्ट. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गव्हर्नमेंटच्या सपोर्टशिवाय आज कुठलंही काम करणं इतकं सोपं नाही. तर तो गव्हर्नमेंट सपोर्ट काय मिळू शकतो, काय स्कीम आहेत गव्हर्नमेंटच्या, त्याचं संपूर्ण नॉलेज, त्याच्या कुठून तुम्ही नीती आयोगापासनं तर ज्या आता आपण महाराष्ट्राचं बोलूया, तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या काय स्कीम्स आहेत त्या सगळ्यांचं नॉलेज आपण आज आपण तुम्हाला इथे आम्ही देणार आहोत. आणि चौथा म्हणजे सी एस आर म्हणजेच फंड्स. तर प्रायव्हेट डोनेशन कसं तुम्ही आणू शकता, फंड रेझिंगचे इव्हेंट्स कसे घेऊ शकतात किंवा सी एस आर कसं करू शकतात, तर ह्या सगळ्या चौथ्या पिलरचं सुद्धा या कोर्समध्ये आपण नॉलेज घेणार आहोत. आणि मला खात्री आहे की आपण हा कोर्स जो काही डिझाईन केलेला आहे, आज आपल्याला माहिती आहे की तीस लेक्चर आपण या कोर्समध्ये आपल्याला प्रोव्हाइड सगळ्यांना करणार आहोत. आणि हे ऑनलाईन कोर्स आहे, आपण घरी बसून ऑफिसमध्ये जिथे तुम्ही असाल तिथे आम्ही इथून तुम्हाला थेट तुमच्या कम्प्युटरवर किंवा तुमच्या मोबाईलवर हे सगळं प्रोव्हाइड करणार आहोत. आणि तीस लेक्चरची जी कॉस्ट आम्हाला आलेली आहे तीच आम्ही तुमच्याकडून घ्यायचा इथे प्रयत्न करतोय. आणि फक्त पाच हजार रुपयामध्ये या तीस लेक्चरचा अख्खा कोर्स आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. आणि मला खात्री आहे की हा कोर्स तुम्हाला खूप उपयोगी पडेल आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल. आणि आम्ही बाकीच्या दृष्टीने आपल्याशी कनेक्टच आहोत, पण हे एक खूप मोठं पाऊल आज आपण इथे उचलतोय आणि आपल्या घरात येऊन आपल्याला हा कोर्स देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तर आम्ही पंधरा ऑगस्टला या कोर्सची सुरुवात करतोय. तर माझी सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी रजिस्टर करून या कोर्समध्ये जे शिकण्यासारखं आहे ते शिकून आपल्या सामाजिक संस्थेसाठी किंवा समाजकार्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यावा. नमस्कार.